S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा हा स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा करत आहोत. तहसीलदार कापसे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न होईल. आपला मानबिंदू मंगलमूर्ती तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. हा ध्वज या ठिकाणी उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो आणि थोड्याच काळात कवठेमंकाळ तहसील तहसीलदार अर्चना कापसे मॅडम यांच्या हस्ते हा आकाशामध्ये उंच फडकवला जाईल. आपण सर्वांनी कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका तसेच कवठेमंकाळ तालुक्यातील सन्मानवर या तालुक्यातील तमाम नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं मी निवेदक किशोर दीपंकर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. पुष्प अर्पण केले जात आहे आणि आता आपला मानबिंदू, स्वाभिमानाचा हा मानबिंदू तिरंगा आकाशामध्ये उंच उंच फडकवला जात आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मंगल मूर्ति तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, बल विक्रम की लाली है यह, सतपथ की उजाली है यह, धरती की हरियाली है यह, यह पौरुष यह मान हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
राष्ट्रीय ध्वज की सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी शस्त्र.
बटन बाजू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. या ठिकाणी पाहुण्यांना मानवंदना दिली जात आहे. पी एस I Bhapkar तसेच होमगार्ड प्रमुख देवकर, एनसीसी विभाग प्रमुख हिमांशू येडके, शर्वरी डुगुले, श्री महांकाली हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर बाळासाहेब गुरव बापू high school R S P पथक हेही पथक या ठिकाणी सामील झालेलं आहे. या पथकाचे अधिकारी संजय सावंत सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर असं संचालन या ठिकाणी केलेलं आहे. आणि यानंतर खोत मॅडम यांना विनंती करेन की एक सुंदर देशभक्ती गीत आपण या ठिकाणी सादर करावं. खोत मॅडम.
ओके मॅडम, या. सुंदर असं गीत या ठिकाणी खोत मॅडम सादर करणार आहे.
ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, उन्हें भी कर लो कुछ याद, उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जब घायल हो.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.